सो हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आहे मजेत असतील. आणि सेकंड ब्लॉग सुरू केला मी. तर आता तुम्ही बघू शकता इथे बसले आम्ही सर्व गहू साफ करायला, मी, मम्मी आणि सानू आहे. साची आहे का? आणि साची मॅडम आता उठली, अकरा वाजले आता. आता उठली मॅडम, आंघोळ वगैरे झाली तिची. आणि सानू पाच वाजेपासून उठले ना सानू? पाच वाजेपासून उठले आणि मम्मी बघा डोक्याला लागले. तिला म्हटलं राहू दे आम्ही करतो, बसली तरी ती. तिला म्हटलं चल पटापट. आणि साची सानू पण बोलले की आम्ही पण हेल्प करतो. म्हटलं चला. इथे बघा, ए
हा.
इथे बघ सानू.
काय का साची?
सो इथे आज आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमेच्या दिवशी आमची ताई सत्यनारायण करत असते दर महिन्याला. तर आता पूजा वगैरे सर्व मांडून झाली आणि घरीच म्हणजे गुरुजींना वगैरे नाही बोलत, ताई सर्व पूजा करते घरी. आणि आता पोथी वगैरे वाचून घेईल, त्यानंतर आरती वगैरे करेल. तर हे बघा, आणि तुम्हाला दाखवते थोडंफार शेअर करते मी यातलं. आणि इथे तुम्ही बघू शकता प्रसाद बनवला मस्त. आणि आपण रेग्युलर शिरा बनवतो तो वेगळा आणि हा सत्यनारायणाचा जो प्रसाद असतो तो वेगळाच लागतो, एकदम टेस्टमध्ये फरक पडतो. तर झाला प्रसाद वगैरे बनवून. आणि इकडे ताई लावते दिवा वगैरे आणि आता पोथी वाचून घेईल.
प्र प्रारंभ. श्री गणेशाला नमन असो. श्री सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकेकाळी शौनकासह सर्व ऋषीमुनींना पुराणे सांगणाऱ्या रोमहर्ष नावाच्या सुतांना प्रश्न केला. त्यावर ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, मनात इच्छा असलेले फल कोणत्या व्रताने, कोणत्या तपाने प्राप्त होईल ते त्याचे ज्ञान आम्हास व्हावे अशी आमची मनीषा आहे. तरी ते ज्ञान आम्हास सांगावे. तेव्हा सूत म्हणू लागले,
घे बेटा, आता नीट उभं. चाल.
अरे आता इथे उभे राहिले पाय
सर मागाशी घे ना, जसं ताई फिरेल तसं ती
घे का सानू प्रसाद घे का
कुठं लागलं?
घे बेटा प्रसाद घे घे.
सानू नको आले. हा तू पण घे ना का साची.
कुठं लागलं का?
सानू लागलं आणि काय नाही.
सत्यनारायण महाराज की जय. अजून खाल्ला गेला काय पोरी.
हो हो तर झाली मस्त पूजा. तुम्ही बघू शकता मस्त प्रसन्न वाटतं असं पूजा वगैरे काय असल्या घरामध्ये. छान मांडली ताई, मस्त मांडली पूजा. पूजा काय करते तुम्हाला समजलं नाही.
अगं माझ्या भाषेचं लग्न जमत नाही ना. बऱ्याच लोकांना मी तोंड बऱ्याच लोकांच्या तोंडातून ऐकलं आहे की सत्यनारायणची पूजा केल्याने मनातली इच्छा पूर्ण होते. मला एक आता मी अधिक महिना लागतो ना, अधिक महिन्यापासून सुरुवात करायची. दर महिन्यात पौर्णिमेला, महिन्याची जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपल्या घरगुती सत्यनारायण अशी पूजा मांडायची आणि सत्यनारायणचा प्रसाद करायचा. आपल्या इच्छेनुसार ती कथा वाचायची आणि ऐकायची.
मग बुवा मनातली इच्छा पूर्ण होते, संकल्प करायचा तर मग की बुवा माझ्या मुलाचं लग्न होऊ दे, मी तोपर्यंत तुझेवाले सत्यनारायण पूजा मांडेन.
अच्छा. हम्म. म्हणजे दर महिन्याला असतं पौर्णिमा.
हां, तर मग मी ते अधिक मास लागला तेव्हापासून सुरुवात केलेली आहे की आता कधी ना कधी तर तो प्रसन्न होईलच, तर त्याच्यासाठी मी करते.
हो ना.
आणि असंही पूजा केलेली चांगली असते, तो फळ देणं नाही देणं त्याच्या हातात आहे, पण आपल्या घरात सुख संपत्ती धनधान्याची भरभराट होते, ते होते, आपणही सुखी राहतो.
हां, ते तर आहेच.
ते केल्यानं, व्रत केल्यानं काही वाया जात नाही आणि चांगलंच असतं ते सत्य असं.
हम्म. हो, ते तर आहे.
म्हणून मी ते सत्यनारायणची पूजा करत करत असते.
आणि मस्त मांडलंय छान. मांडणी पण बघू शकता तुम्ही, मस्त मांडली आहे रांगोळी. उपवास आहे का मग? मम्मी करते का उपवास?
हां, मग ती पौर्णिमा असते, मग ती संध्याकाळी सोडायची असते.
हम्म. इकडे स्वयंपाकाची गडबड सुरू बघत आहे.
आणि मग ते
अजित पोटॅटोची भाजी बनवते बॉईलवाली.
साबुदाणा चालत नाही त्याला,
फ्रूट्स लागतात फक्त पौर्णिमेला.
हा फ्रूट खाता बा, केळं ते जे पूजेला केळं ठेवतात तेच खातात.
हम्म. हां, ठीक आहे, चालेल, बनवतो मी. नाही ते बाहेर मी. चल सानू बाहेर.
काय कर काय करायला सांगा ना.
नाही भाऊ सेकंड दे, भाऊ सेकंड.
Shake hand.
लांबून घे ना सानू जरा.
Shake hand.
मोड नाही, अंग चाटते बघ आता करतो.
साठी हात.
श्यामू श्यामू
हाय.
काव्या बिंदास काव्या.
काव्या काऊ तू काऊ आहे बाई तुला काऊ.
काली महिना.
आता काय म्हणते, आता काय म्हणते तुला? बिंदास काव्या. कसं डोळ्याला घाण बी लागली मी मा बाबाच्या.